Friends, now I am here near the Birla Temple in Hyderabad, Secunderabad. You can see this surrounding area of this temple.
Balaji मंदिराचा हा मुख्य प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वाराच्या वरती असणारं हे हेमाडपंथी असणारं शिखर या ठिकाणी आपण पाहतात. त्याच्या बाजूलाच असणारं हे एक वृक्ष आहे आणि या वृक्षावरती जे काही आपणास नवस करावयाचे आहेत किंवा आपल्याला देवाकडून कोणत्या प्रकारच्या अपेक्षा आहेत याच्यासाठी एक धागा मिळतो. त्या धागा या ठिकाणी असणाऱ्या वृक्षाला बांधला जातो आणि त्यावरून त्या व्यक्तींच्या मनोकामना या देवाकडनं पूर्ण होतात, अशा प्रकारची लोकांची श्रद्धा आहे. जवळपास महाराष्ट्राच्या बाहेरीलही व्यक्ती या मंदिरावरती येत असतात.
इडली सांभर है ना, वो शिरडी साई बाबा में सबसे ज़्यादा मिलता है, क्योंकि यहाँ के ज़्यादा लोग वहाँ पे आते हैं शिरडी में. यहाँ जैसे तिरुपति बालाजी है, वैसे हमारे यहाँ वो शिरडी साई बाबा, यहाँ के लोग वहाँ आते हैं बहुत सारे. आप आए थे क्या उधर? आए थे क्या उधर शिरडी साई बाबा को?
मन यानी.
नहीं आए? अच्छा, कभी ज़िंदगी में आए तो आओ. नहीं, कोई बात नहीं. वो आपको तुम्हारी लैंग्वेज अच्छी लगती है हमें, इसलिए वीडियो शूट ले रहा था. तेलुगु लैंग्वेज आता है, हिंदी
हिंदी थोड़ा थोड़ा.
थोड़ा थोड़ा थोड़ा. और ये समझो तेलंगाना है, आंध्रा से रंगारेड्डी जिला के
तेलंगाना रंगारेड्डी जिला, बालाजी टेम्पल, चिलकूर, मोयना मंडल.
चिलकू. Yes yes yes. तो यहाँ से आंध्रा से ये तेलंगाना कब बन गया?
आंध्र उधर ही है, इतने तेलंगाना है.
आंध्रा उधर है क्या?
हाँ.
अच्छा अच्छा, ओके ओके, thank you.
या मंदिराच्या बाजूलाच असणारं हे कुंड सध्या तरी प्रेक्षकांसाठी, दर्शकांसाठी बंद आहे. टेम्पल चिकूरला आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनातील मनोकामना पूर्ण होतात, तर त्यासाठी हे जे वृक्ष आहे या वृक्षाला आपल्या मनोकामनेचा एक धागा बांधावा लागतो.
यहाँ पे धोने के लिए पानी है. अभी आप देख सकते हैं यहाँ पे यहाँ का ये नज़ारा. जो कि बालाजी टेम्पल के बाहर है.